नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time With Vaishali मध्ये. भारतीय संस्कृतीमध्ये सण, उत्सव, व्रत वैकल्य यांना खूप महत्त्व आहे. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की पहिले मोठे सण येतात ते म्हणजे मकर संक्रांती. आज मी तुम्हाला याच सणामध्ये केली जाणारी सुवासिनी स्त्रियांची संक्रांती पूजेतील महत्त्वाचा घटक मानली जाणारी सुगड पूजा अगदी साध्या, सोप्या, योग्य पद्धतीने कशी करावी हे दाखवणार आहे. आणि या सुगड पूजेचे मुहूर्त कधी आहे, साहित्य काय वापरायचे आहे आणि असेच अनेक प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. मैत्रिणींनो, याच्या आधी माझे आपण या संक्रांतीमध्ये जे विडे मांडतो ते कसे मांडायचे, किती मांडायचे, कोणी मांडायचे याबद्दलचा आणि सुगड पूजाचा अगदी सागर संगीत म्हणाल, व्यवस्थित मोठ्या पद्धतीने जी पूजा करायची, भोगीच्या संबंधित सर्व संपूर्ण माहिती ज्याच्यामध्ये दिलेली आहे तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन, चॅनलवरती जाऊन ते माझे व्हिडिओ नक्की बघा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. तर यावेळेस आपल्याला साहित्यामध्ये गाजर, ऊस, बोर, वटाणा, हिरवा वटाणा, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आणि हे शेतीमध्ये पिकलेलं सर्व जे साहित्य असतं हे सर्व आपण या घटांमध्ये सुगडांमध्ये भरून पूजा करायची असते. तर हे आपण नक्कीच हे साहित्य घ्यायचे आहेत. याच्यासोबतच आपल्याला लाल किंवा काळे सुगड, आता प्रत्येक ठिकाणची हे सुगड पूजा ही वेगवेगळ्या प्रकाराने केली जाते. काही ठिकाणी काळे सुगडांची पूजा केली जाते, काही ठिकाणी लाल सुगडसुद्धा पूजले जातात. तर इथे मी तुम्हाला सांगते की या सुगड जे आपण पूजा करणार ह्याच्यामध्ये सुगड तुम्हाला घ्यायचेच आहेत. त्याच्यामध्ये हे शेतीमध्ये पिकलेला संपूर्ण साहित्य हे तुम्हाला संपूर्ण समोर दिसते, हे घ्यायचं. याच्याबरोबरच तुम्हाला पाट किंवा चौरंग, त्याच्यावरती अंथरायला लाल कपडा, तांदूळ, तीळ तांदूळ, हळदी कुंकू, रांगोळी, दिवा, उदबत्ती हे सर्व साहित्य घ्यायचे. आणि भोगी दिवशी तुम्हाला हे जे तुम्ही सुगड आणणार आहे ते आणून तुम्हाला हे साहित्य जे सुगड आहेत हे झाकून ठेवायचे. त्याच्यावरती तुम्ही ब्लाऊज पीस नक्की अंथरून ठेवायचं आहे. आणि भोगीच्या दिवशी तुम्ही डोक्यावरून आंघोळ करायची आणि तीळ तांदूळ घालून आंघोळ करायची. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी अगदी छान काठपदरची साडी वगैरे घालून छान, इथं मी जे सर्व साहित्य तुम्हाला शृंगाराचे साहित्य साधन दाखवलेले आहे ते सर्व साहित्य तुम्ही घालून छान तयार होऊन ही पूजा करायची आहे. तर आता तुम्हाला मी मुहूर्ताबद्दल सांगते. तर यावर्षी संक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे आणि 15 जानेवारीला सकाळी 7 वाजून 17 मिनिटांपासून 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत, संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आपण हे सुगड पूजा, जर तुम्ही मंदिरात जात असाल तर हे ओवसायचे जे वेळ आहे ते ही आहे. तर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही छान तयार होऊन झाल्यानंतर असे पाटावरती तुमचे जे आमच्याकडे याला खण म्हणले जाते, तर हे जे खण आहेत याला तुम्ही धुवत असाल, धुवायची पद्धत असेल, पांढरा दोरा जर गुंडाळायची पद्धत असेल तर ते सर्व करून घ्या आणि त्याच्यावर तांदूळ किंवा गव्हाची रास करून त्याच्यावरती असे तुम्ही सुगड व्यवस्थित मांडून घ्यायचे. आणि हे पणतीसारखी जी आहे याला झाकणी म्हणतात, तर हे पण एक आणायची असते. एक सुगड जे आपण पूजेला घेऊन जातो त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ घालून या झाकणीमध्ये आपल्याला एक सुगड घेऊन मंदिरात जाऊन पूजा करायची असते. तर आता हे सुगड लाल कपडा अंथरून तुम्ही मांडून घेतले, त्याच्यानंतर तुम्ही हळदी कुंकू याला सर्वांना व्यवस्थित या पणतीला झाकणीला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. आणि तीळ आणि तांदूळ हे पण खूप महत्त्वाचा घटक आहे. हे सुद्धा तुम्ही तीळ आणि तांदूळ मिक्स करून एका ठिकाणी सर्व खणांमध्ये घाला किंवा वेगवेगळे घाला, पण हे साहित्य तुम्हाला संक्रांतीचे सुगड पूजेमध्ये नक्की वापरायचे आहेत. आता तिळगुळ, आता तिळगुळ तुम्ही पांढरे तीळ आणि गूळ याचा सर्वाधिक मान आहे, तर हे तीळ आणि गूळ तुम्ही वडी केली, लाडू केली ते तर तुम्ही ठेवा, पण तीळ आणि गूळसुद्धा ठेवा. आता हे सर्व जे साहित्य आहेत हे तुम्ही एकत्र करून भरले तर चालूच शकतात, पण इथं मी कोणकोणते साहित्य भरले त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळे साहित्य भरून दाखवले. तर असे आपल्याला सर्व सुगडांमध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. तुम्ही तिळगुळ, तिळाचा लाडू, तिळाची वडी असं काही पदार्थ गोड पदार्थ केले असेल तर देवासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला देवाला ठेवायचा आहे आणि या सुगडांनासुद्धा ठेवून तुम्ही छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे फूल असेल तर तुम्ही सर्व देवांना त्या दिवशी फुले वाहा, निरांजन उदबत्ती ओवाळा आणि सुगडांनासुद्धा तुम्ही असे फूल वाहून आरती करून घ्या. तर ही अशी सुगड पूजा. आता सुगड पूजेमध्ये हे जे तुम्ही ज्यावेळेस आपण देवाला जातो त्यावेळेस आमच्याकडे ही एक जे आहे हे सुगड त्याच्यावरती झाकणी ठेवून आणि हे सर्व साहित्य आपले जे धान्य आहेत हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला हे बाकीचे जे सुगड आपण घरी ठेवतात, आमच्याकडे हे सुगड कोणाला देत नाहीत म्हणून हे सुगड एक घेऊन जायचं आणि बाकीचे जे आहेत त्यांना व्यवस्थित असे झाकून ठेवायचे आहेत. तर मैत्रिणींनो, हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सुगड पूजा दाखवलेली, तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि तोपर्यंत पाहत राहा Tea Time With Vaishali. धन्यवाद.